तुम्ही आजवर अनेक पाळीव प्राण्यांना विविध प्रकारच्या वाहनांमधून प्रवास करताना पाहिले असेल. अगदी हत्ती टेम्पोमधून प्रवास करतोय, वाघ गाडीमधून प्रवास करतोय किंवा कुत्रा विमानातून प्रवास करतोय असे व्हिडिओ सर्रास व्हायरल होताना दिसतात. पण यावेळी असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून तुमचं डोकं सुद्धा चक्रावून जाईल. कारण एक गाय चक्क हेलिकॉप्टरमधून प्रवास करते. आता तुम्ही म्हणाल यात काय विशेष? तर विशेष म्हणजे ही गाय हेलिकॉप्टरच्या आतमध्ये नाही तर चक्क तिला बाहेर दोरीनं बांधले. विश्वास बसत नाहीये तर मग हा व्हायरल होणारा व्हिडिओ एकदा पाहाच. असा प्रवास क्वचितच कुठल्या प्राण्यानं केला असेल. ही घटना स्वित्झर्लंडमध्ये घडली आहे. एका आजारी गायीला रुग्णालयात नेण्यासाठी डॉक्टरांनी चक्क हेलिकॉप्टरचा आधार घेतला. मीडिया रिपोर्टनुसार या गायीची तब्येत खूप बिघडली होती. तिच्यावर त्वरित उपचार करणं गरजेचं होतं. पण गावातील रुग्णालयामध्ये तिच्यावर उपचार करणं शक्य नव्हतं. तिला त्वरित मोठ्या रुग्णालयात नेणं गरजेचं होतं. बरे, हे रुग्णालय शहरात होतं. तिथे पोहोचण्यासाठी लागणारा वेळ गायीजवळ नव्हता. अशा वेळी तिचे प्राण वाचवण्यासाठी डॉक्टरांनी चक्क हेलिकॉप्टरची मदत घेतली. गायीला एका हेलिकॉप्टरला बांधून रुग्णालयात नेण्यात आलं. या उडत्या गायीचा व्हिडिओ अमेझिंग नेचर या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.